आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आपल्याला माहिती आहे ॲडव्हर्टाइजमेंट जी सध्या आलेली आहे, या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये आपल्याला बघायचं आहे की फॉर्म फिलअप करायचा आहे आपल्याला. आणि फॉर्म फिलअप करत असताना प्रॉब्लेम काय होतो की आपण ज्यावेळेस फॉर्म फिलअप करतो तर काही चुका ज्या होतात आणि त्या चुका अक्षम्य असतात. अक्षम्य म्हणजे की आपण अभ्यास करतो, मेन्सला जातो, फायनल इंटरव्ह्यू होते आणि ज्यावेळेस एक मनामध्ये दुखदुखी असते आपल्या की बा आपली ही गोष्ट अपलोड झाली नाही, काय होईल कसं होईल. तर बघा, फॉर्म फिलअप करताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला डिटेल बघायचं आहे. ओके, कोणते डॉक्युमेंट जे आहेत, कोणकोणते अपलोड्स तुम्हाला करायचे आहेत, कारण काय होते सगळ्या प्रोसिजरमध्ये म्हणजे आपण अभ्यास करून मेन्स देऊन आणि फायनली कुठंतरी आपला एखादा डॉक्युमेंट कमी असतो किंवा काय असते आणि मग इन आउट आपल्या मनातमध्ये असते. आणि तो आयोग आहे, MPSC आयोग आहे, तिथं तुम्ही जे क्लेम केलेले असतात, ज्या डॉक्युमेंटसाठी क्लेम केलेले आहेत ते त्यांना पाहिजेतच आहेत. ते जर नसतील तर तुम्ही लिस्टमधून बाहेर जाता. ओके, तर ती काळजी आपल्याला घ्यावं लागेल. दुसरी गोष्ट की ज्यांनी फॉर्म भरलेले होते, जुने म्हणजे इथं आता आपल्याला दोन कॅटेगरी करायच्या. ओके, एक की दोन कॅटेगरी इन the sense, एक असे स्टुडंट की ज्यांना आधीच राज्यसेवेचे फॉर्म भरलेले आहेत ते, आणि दुसरी कॅटेगरी येईल की ज्यांनी आधी राज्यसेवेचे फॉर्म भरलेले नव्हते त्यांना बाकीच्या पदासाठी फॉर्म भरता येणार नाही, त्यांना फक्त कृषीसाठीच फॉर्म भरता येतील, एवढंच लक्षात घ्या. अलग लक्षात, बाकीच्या तुम्हाला जे त्याच्यातले पदं येतात जे जनरल MPSCचे वगैरे त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी अप्लाय करता येणार नाही, आपल्याला फक्त कृषीसाठीच अप्लाय करता येईल. आता बघा, आपण व्हिडिओमध्ये आज डिटेल बघू, थोडा हा व्हिडिओ मोठा होईल पण बघा आणि त्याच्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा. ओके, तर सगळ्यात प्रथम म्हणजे आपलं टेलिग्राम चॅनल आहे ते तुम्हाला जॉईन करायचं आहे ॲग्री, प्री आणि मेन्ससाठी, कारण लवकरच मी मेन्सचं आणि प्रीचं सुद्धा, प्रीचे आता व्हिडिओ घेऊन येत आहेत, मेन्सचे सुद्धा आपल्या या चॅनलवर तुम्हाला अपडेट देण्यात येईल, त्याचे बुक्स वगैरे कोणते रेफर करायचे या सगळ्या गोष्टीचं डिटेल देण्यात येईल. त्याच्यासाठी हे टेलिग्राम चॅनल आहे आपलं, हे जॉईन करा. तुम्हाला टाईप करायचं आहे टेलिग्राम चॅनलमध्ये जाऊन Agri Mpsc 1, खाली असा एक लोगो दिसेल, ते चॅनल तुम्हाला जॉईन करायचं आहे. ओके, आणि यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर आपण स्टार्ट करू. ओके, तर बघा ही ॲडव्हर्टाइजमेंट आहे जी आपली Agri MPSCची, कारण आपल्याला माहिती आहे आता जी याची मेन्स होणार आहे ती डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे. तर ही जी काही ॲडव्हर्टाइजमेंट आहे जवळपास आपल्याला याच्यात 258 पदं येतं, हे 258 पदं, आणि या 258 पदामध्ये जे काही 48 पदं येतं ते उपसंचालक कृषी याच्यासाठीचे, म्हणजे क्लास 1 पदं आहेत. आता फॉर्म भरताना आपल्याला काय करायचं, तिथं त्यांनी संवर्ग दिलेले आहेत, अलग लक्षात. तर तुम्ही बरेच वेळा काय करायचं, आपल्याकडून चुका होतात, स्पेशली जे नवीन आहेत त्यांच्याकडून चुका होतात. तिन्ही संवर्गासाठी आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. म्हणजे उपसंचालक कृषी, याच्यासाठी आपल्याला टिक करायची आहे. तालुका कृषी अधिकारी ऑब्लिक तंत्र अधिकारी हे असेल त्याच्या 53 जागा आहेत, ते तिथं तुम्हाला ऑप्शन देतील, तिथेही क्लिक करायचं आहे. आणि कृषी अधिकारी कनिष्ठ म्हणजे मंडळ कृषी अधिकारी 157 जागा आहेत, तर तिथं सुद्धा क्लिक करायचं. म्हणजे ते जे संवर्ग दाखवतील तर त्या तिन्ही संवर्गामध्ये क्लिक करायचं. फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या संवर्गामध्ये क्लिक केलं नाही याचा अर्थ असा आहे की तुम्ही त्या पदासाठी इलिजिबल राहणार नाही, त्याच्यामुळं तिन्ही संवर्गासाठी तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ओके, हे पदं येतं आपल्या टेलिग्रामला टाकलेले आहेत, हे तुम्ही बघून घ्या, याच्यावर काय आपण जास्त डिस्कशन करणार नाही. ओके, कारण हे आपण टेलिग्रामला टाकलेले आहेत. महत्त्वाचं आता इथून चालू होत आहे की मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्याकडे जे डॉक्युमेंट्स कमतरता आहे ती करून घ्या, आणि ते करण्यासाठी आता वेळसुद्धा आहे. आणि जर वेळ म्हणजे काय आहे आता जर याचा बघा अर्ज कालावधी, सगळ्यात प्रथम अर्ज कालावधी, आता मी सांगितलं आहे तुम्हाला की नवीन फॉर्म म्हणजे हे जे काही आता यांनी लिंक ओपन केलेली आहे, तर या लिंक ओपन ज्यावेळेस यांनी केलेली आहे आयोगानं, तर तिथं ऑनलाईन ॲप्लिकेशन्स असं येते, त्याच्यावर जाऊन आपण फक्त आणि फक्त ॲग्रिकल्चरवाले स्टुडंट म्हणजे ॲग्रिकल्चर आणि जे काही संलग्नित आपल्या शाखा आहेत, सर्व शाखा याला एलिजिबल केलेलं आहे आयोगाने, त्या सर्व शाखा ज्या आहेत शाखेचे पदवीधर असतील त्यांनी काय करायचं, तो फॉर्म फिलअप करू शकतात. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन्समध्ये जायचं आणि तिथं बघायचं आणि त्याच्यानंतर तुमच्या प्रोफाईलनुसार चेक एलिजिबिलिटी करायची. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही ज्यावेळेस चेक एलिजिबिलिटी करसाल, तुम्ही बघसाल, तुम्ही फॉर्म भरण्याच्या आधी तुमची प्रोफाईल अपडेट काही असेल तर ते करून घ्या. फॉर एक्झाम्पल नवीन तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, काही नॉन क्रिमिनल असेल, काही व्हॅलिडिटी असेल, फॉर्म भरण्याच्या आधी एकदा तुमची प्रोफाईल स्वतः बघा, त्याच्यातलं सगळं एकदा प्रोफाईल वाचून बघा, त्याच्यात तुमचे सगळं अपडेटेड आहे का, आलं लक्षात. नाही तर मग मागचं जुनं आपल्याकडं नॉन क्रिमिनल असेल तुमच्याकडे आणि मग आपण तसाच अप्लाय करून देतो आणि मग फायनल रिझल्ट येईल, इंटरव्ह्यू होऊन सगळं होईल, पण तुम्ही अप्लाय त्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला डॉक्युमेंट स्क्रीनिंगच्या वेळेस तुम्हाला तिथून बाहेर काढतील. म्हणजे ह्या चुका आपल्याला हे नाहीत करायचं. पहिले तुमची कास्ट असेल तर ती कास्ट, ते कास्टचा नंबर बरोबर टाकलेला आहे का ते हे करायचं. दुसरा महत्त्वाचा पॉईंट, नॉन क्रिमिनल असेल तर ते नॉन क्रिमिनल, त्याच्यानंतर व्हॅलिडिटी आहे का ते, हे सगळे पॉईंट तुम्हाला बघायचे आहेत, आलं का लक्षात. त्याच्यानंतर ती प्रोफाईल अपडेट करायची, जर कुठं कमतरता असेल, काही एखादं क्वालिफिकेशन्समध्ये डेट वगैरे चुकलेले असतील, काही झालेलं असेल, ते सगळं तुम्हाला आधी प्रोफाईल बघायची आहे. Then after तुम्हाला ते अपडेट करायची, जर काही कमी जास्त असेल प्रोफाईल अपडेट करायची, प्रोफाईल अपडेट केल्याच्या नंतर ऑनलाईन ॲप्लिकेशनला सुरुवात करायची, गडबड करायची नाहीये. कारण आपल्याला आता मी तुम्हाला मागच्या व्हिडिओ सांगितले एक शेवटची ॲड म्हणून आणि चांगला अभ्यास करून आपल्याला हे सगळं करायचं आहे, नाहीतर सगळं फायनलपर्यंत आपण पोहोचू आणि नंतर आपल्या जर एखादी चूक लक्षात आली की माझं असं असं झालंय तर तिथं तुम्हाला क्षमा नाही, डायरेक्ट तुम्ही बाहेर जाता त्याच्या, आलं लक्षात. त्याच्यामुळं काही खोटी माहिती जर तुम्ही, खोटी म्हणजे इन the sense आपल्याकडून काही राहिलं गेलेलं असेल तर ती माहिती आयोग खोटी माहिती म्हणून आपल्याला काही एक्झामला हे सुद्धा करू शकते, त्याच्यामुळे ही काळजी घ्यायची. ओके, तर आपल्याला माहिती आहे अर्जाचा जो दिनांक आहे तर 27 सप्टेंबरपासून या अर्जाचे म्हणजे चालू होत आहे, तर 17 ऑक्टोबर 2024ला बघा, म्हणजे जवळपास आपल्याला 20 दिवस दिलेले आहेत असं समजू आपण. मग याच्यामध्ये जर आता तुमचा एखादा डॉक्युमेंट नसेल तर 10 दिवसाच्या आत तो डॉक्युमेंट काढून अपलोड करायचा आहे तुम्हाला. ओके, तर ही एक काळजी लक्षात घ्यायचं. ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याचा हे माहिती आहे 17 ऑक्टोबर वगैरे आहे आपल्याला. आणि चलनाद्वारे जर भरायचा असेल तर 21 ऑक्टोबर लास्ट डेट. आलं लक्षात? आता आपल्याला दुसरा गोष्ट आहे की वयोमर्यादा. आता वयोमर्यादा जनरली आपल्याला माहिती आहे, OBC किंवा बाकीच्या ज्या कास्ट आहेत याच्यासाठी 1 एप्रिल 2024 म्हणजे 43 वर्ष चालते आपल्याला. पण ओपन वगैरे जर असेल आपल्याला तर ओपनचे जे राहते वयोमर्यादा ती कमी आहे ओपनसाठी, पण या बाकीचे हे सगळ्या कॅटेगरीवाल्यांसाठी 43 वर्ष त्यांनी दिलेली आहे. ओपनसाठी जर असेल तर ओपनसाठी 38 वर्ष असते वयोमर्यादा. ओके, आता याच्यातला नेक्स्ट हा जो पॉईंट आहे याच्यामध्ये की दुसरा पॉईंट हा येतो याच्यामध्ये, हा 15वा. मी महत्त्वाचे पॉईंटच याच्यात तुम्हाला सांगणार आहे जे तुम्हाला गरजेचे आहेत. आता दुसरा पॉईंट हा आहे की महाराष्ट्र नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा 2024 याच्यामध्ये काय आहे की महाराष्ट्र कृषी सेवेकरता नव्याने अर्ज सादर करणारे, म्हणजे याच्या आधी अर्ज सादर केलेला नव्हता, आपण आता फर्स्ट टाइम नवीन अर्ज सादर करत आहोत, तर त्यांना सेंटर जे काही राहील तर त्यांना सेंटर त्यांनी दिलेले आहेत. त्यांना एक तर अमरावती चूज करता येईल, एक तर छत्रपती संभाजीनगर, एक तर नागपूर, then Nashik, Mumbai आणि पुणे. तर हे तुम्हाला जे जवळ पडते सेंटर, तुम्हाला कोणता जिल्हा जवळ पडते त्यानुसार तुम्हाला सेंटर तिथं द्यायचं आहे. ओके, हे सेंटर तुम्हाला द्यायचं आहे. आता नव्याने अर्ज ज्यांनी सादर केले त्यांच्यासाठी, पण ज्यांनी ऑलरेडी जे आपले ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी पदवीधर व संलग्नित जे आहेत त्यांनी ऑलरेडी जर फॉर्म भरलेला असेल तर त्यांना त्यांचा जिल्हा म्हणजे त्यांनी जो जिल्हा सिलेक्ट केलेला असेल, फॉर एक्झाम्पल आता जळगाव जिल्हा मी सिलेक्ट केलेला असेल तर मला जळगाव भेटेल. कोणी पुण्यात राहत असेल, पुण्यात स्टडी करत होता, त्यांनी आधी राज्यसेवेचा फॉर्म भरलेला आहे तर त्याला पुणेच भेटेल. अलग लक्षात, त्यांचे चेंज होणार नाहीत. फक्त नव्याने आता जे कोणी फॉर्म भरत आहे तर त्यांच्यासाठी हे सेंटर एवढे दिलेले आहेत, ते सेंटर आपल्याला तिथं भरायचे आहेत. ओके, हा याच्यातला महत्त्वाचा पॉईंट होता. ओके, आता नेक्स्ट बघू आपण. नेक्स्ट खूप महत्त्वाचं आहे की शैक्षणिक अर्हता म्हणजे आपलं काय कोण कोण इलिजिबल आहे तर हे आपल्याला बघायचं आहे. तर मी असं तुम्हाला हे जे वेगवेगळे GRs आहेत तर या GRनुसार असं लक्षात येते की या नवीन GRनुसार जे आपले कृषी व संलग्नित जेवढ्या आपल्या कृषीच्या संलग्नित काय येतं ज्या शाखा येतं या सर्व शाखांना फॉर्म भरता येतो. मग त्याच्यातल्या कोणकोणत्या शाखा आहेत ते आपल्याला बघायचं. आपण बघा, हे पहिले होतं की कृषी किंवा कृषी अभियांत्रिकी अथवा विज्ञान विद्या ही पदवी किंवा विद्याशाखेतील अन्य कोणत्याही समतुल्य अर्हता. पण नंतर एक GR आलेला होता जो होता 7 सप्टेंबर 2011चा. याच्यामध्ये काहीच यांनी पदवी दिलेल्या होत्या आणि एक दोन दिल्या नव्हत्या. मग याच्यामध्ये कसं कोणत्या याच्यामध्ये वाढवल्या होत्या, BSc कृषी जैवतंत्रज्ञान म्हणजे ॲग्रिकल्चरल काय म्हणतो बायोटेक्नॉलॉजी हे इलिजिबल आहेत. त्याच्यानंतर ABMवाले इलिजिबल आहेत. त्याच्यानंतर गृहविज्ञान होम सायन्सवाले सुद्धा इलिजिबल आहेत. त्याच्यानंतर BTech अन्नतंत्रज्ञान म्हणजे ॲग्रिकल्चर फूड टेक्नॉलॉजीवाले इलिजिबल आहेत. त्याच्यानंतर BFSc हे सुद्धा I think हे फिशरीवाले आहेत, हे सुद्धा इलिजिबल आहेत. आणि BSc उद्यानविद्या हे सुद्धा इलिजिबल आहेत. मग आता पुन्हा एक अपडेटेड GR आला आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही जे ऑनर्स डिग्री 2000 म्हणजे 21नुसार ऑनर्स BSc honours कृषी आपल्याला लागलेला आहे. तर त्याच्यामध्ये आता कोणकोणते येतं मग BSc honours, तर BSc honours विज्ञान म्हणजे हॉर्टिकल्चरवाले, BSc honours फॉरेस्ट्रीवाले, अलग लक्षात फॉरेस्ट्री जे वनविद्या येतं, BSc honours सामाजिक विज्ञान सोशल सायन्स, त्याच्यानंतर BFSc म्हणजे मत्स्य विज्ञान, मी म्हटलं मत्स्य विज्ञानवाले फिशरीवाले सुद्धा इलिजिबल आहेत. त्याच्यानंतर BTech कृषी अभियांत्रिकीवाले, BTech अन्नतंत्रज्ञानवाले, त्याच्यानंतर BTech जैवतंत्रज्ञानवाले आणि इकडं ABMवाले, BBM कृषी हा सुद्धा इलिजिबल आहे, BBA कृषी हे सुद्धा इलिजिबल आहेत आणि BSc हे सुद्धा इलिजिबल आहे. म्हणजे एक सांगायचं आहे की जेवढ्याही आपल्या ॲग्री म्हणजे BSc agri आणि ज्या संलग्नित शाखा आहेत आपल्या ते सगळे इलिजिबल आहेत. फक्त जे ज्यांनी BSc honours आहेत तर त्यांनी तिथं BSc honours करा, जे ओल्डवाले आहेत तर त्यांना फक्त BSc कृषी असं आहे, त्यांना ऑनर्स नाही. तर जे नवीन आता 2021 पासून ज्यांच्या डिग्रीवर BSc honours आहे त्यांनी तिथं BSc honours करायचं आहे तुम्हाला. ओके, तर हे इलिजिबिलिटी क्रायटेरिया झाला शैक्षणिक अर्हता, म्हणजे सर्व याला इलिजिबल आहेत. ओके, एक मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे तर एक डॉक्युमेंट आपल्याला अपलोड करावं लागतात. तर त्याच्यासाठी कोणता करायचा आहे, तुम्हाला जर 10वीमध्ये मराठी हा विषय असेल तर तुम्ही तो 10वीचा जे काही बोर्ड सर्टिफिकेट असेल किंवा तुमचा मार्कशीट असेल ती तिथं तुम्ही अप्लाय करू शकता ॲज ए प्रूफ म्हणून. अलग लक्षात, कारण तिथं काय करते ते तुम्हाला की बरेचसे डॉक्युमेंट तिथं जे असं रेड हे देते आणि ते डॉक्युमेंट अपलोड करावं लागते, तर ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. अलग लक्षात, सर्व डॉक्युमेंट तिथं ज्या फॉर्म भरताना जे जे डॉक्युमेंट दिलेले आहेत ते सगळे अपलोड करायचे आहेत. ही एक तुम्हाला काळजी घ्यायची आहे तिथं. ओके, त्याच्यानंतर एक सांगितलं आहे की जे BSc ॲग्रिकल्चरला थर्ड इयरला असतील किंवा सेकंड इयरला असतील आणि ज्यांना ही पूर्वपरीक्षा द्यायची आहे तर ते काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात, स्वतःचा अकाउंट क्रिएट करून फॉर्म भरू शकतात. मात्र ते मुख्य परीक्षासाठी अर्हता पात्र जर म्हणजे मुख्य परीक्षासाठी जर ते पात्र ठरले, आता कोणी फायनल इयरला असेल किंवा सेवन सेमेस्टरला असेल आणि ते फायनल म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालं, त्यांना चांगले मार्क्स आलेले आहेत, तर त्यांना ज्यावेळेस मुख्यचा अर्ज करायचा असतो तर त्यावेळेस त्यांचा पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. म्हणजे तुम्हाला पदवीचं जे काही डिग्री सर्टिफिकेट आहे ते तिथं काय करावं लागेल, अपलोड करावा लागेल. त्याच्यानंतरचा आहे महत्त्वाचं म्हणजे याच्यात काय आहे, हा पॉईंट महत्त्वाचा आहे की बा मूळ जाहिरातीमध्ये नमूद केलेले अर्ज सादर करताना अपलोड करायच्या सर्व कागदपत्रासंबंधीच्या तरतुदी शुद्ध पत्रिकेतील लागू राहतात. सदरील तरतुदीनुसार उमेदवारांनी कागदपत्र अपलोड करणं आवश्यकच राहील. म्हणजे सगळे जिथे जे तुम्हाला डॉक्युमेंट देत आहेत ते सगळे अपलोड करावे लागतील तुम्हाला, त्याच्यामुळं गडबड करू नका. सगळ्या आधी डॉक्युमेंट तुमच्याकडे ते त्याचे PDF तयार करून ठेवा, आलं लक्षात. त्याच्यानंतर हे आपण बघितलंच आहे. त्याच्यानंतर हे एक 16 पॉईंट महत्त्वाचा आहे, ज्यामुळं ही परीक्षा पोस्टपॉन्ड झाली आहे. तो एक पॉईंट याच्यात होता की बा IBPSची आपली पूर्व म्हणजे IBPSची क्लरिकलची परीक्षा आणि MPSCची परीक्षा एकत्र आली होती, त्यामुळे पोस्टपॉन्ड केल्यानंतर आपल्या त्या जागासुद्धा ॲड केलेल्या आहेत. तर त्यांनी आता याच्यात स्पष्ट सांगितलं आहे की जे महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024च्या आयोजनात सुधारित दिनांकास अन्य संस्थेची जर परीक्षा असल्यास उमेदवारास कोणती परीक्षा द्यायची हे त्यानं ठरवायचं आणि याबाबतचा निर्णय त्याने स्वतः घेणं आवश्यक राहील. म्हणजे आता 1 डिसेंबर तारीख दिलेली, आपल्याला डेट दिलेली आहे, मग 1 डिसेंबरला जर तुमची दुसरी एखादी परीक्षा असेल तर तुम्ही आयोगाला रिक्वेस्ट करू शकत नाही. आयोगाला तुम्ही कोणत्याच पद्धतीचा आता तरी बदल करण्यासाठी हे कारण आयोग आता ते ॲक्सेप्ट सुद्धा करणार नाही. त्याच्यामुळे ते तुम्हाला ठरवायचं. जर 1 तारखेला तुम्ही एखादी दुसऱ्या परीक्षेचा अभ्यास करत असाल, एखादी सेंट्रल गव्हर्नमेंटची परीक्षा असेल किंवा दुसरी परीक्षा असेल त्याचा अभ्यास करत असाल तर तुम्ही तोच अभ्यास करू शकता, अलग लक्षात, कारण तुम्हाला दोनपैकी कोणतीही एकच एक्झाम देता येईल. तर हे एक पॉईंट महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट त्यांनी दिलेला आहे की तो मध्ये काय दिलेला आहे बघा, किंवा शैक्षणिक अर्हतेनुसार महाराष्ट्र कृषी सेवा करता पात्र आहेत अशा उमेदवाराकडून महाराष्ट्र नागरी सेवा 2024 पूर्व परीक्षा कृषी सेवेकरता नव्याने अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. मी सांगितलंय की नव्याने अर्ज, मग हे कोण आले, मी ज्या आता वरच्या ज्या ब्रांचेस सांगितलेल्या आहेत त्या ब्रांचेसवाल्यांनाच, आणि ते फक्त कृषी सेवा याच्यासाठीच अप्लाय करता येईल तुम्हाला. बाकीच्या ज्या त्याच्यातले पदं येतं, जसं तहसीलदार झालं, DYSP झालं किंवा बाकीचे जे जनरल पदं येतं, तुम्ही इलिजिबल आहात त्याला बिईंग ॲज ए ग्रॅज्युएट म्हणून, पण ती संधी तुम्हाला फॉर्म भरण्याची आता नाही, ती त्यावेळेसच होती. आता फक्त तुम्ही कृषीसाठीच अप्लाय करू शकता, ही गोष्ट इथं लक्षात एक असू द्या. दुसरी गोष्ट, नव्याने अर्ज करणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवारांना फक्त महाराष्ट्र कृषी सेवेकरता अर्ज सादर करता, जे मी तुम्हाला आता सांगितलंय, फक्त तुम्ही कृषीसाठीच अर्ज सादर करू शकता. ओके. त्याच्यानंतर नव्याने अर्ज करणाऱ्या अर्हताप्राप्त उमेदवाराकडे कमाल वयोमर्यादा, त्याची काय वयोमर्यादा राहील, तर 1 एप्रिल 2024, बघा 1 एप्रिल 2024 यानुसार त्याची वयोमर्यादा लक्षात घेण्यात येईल. म्हणजे आता जर 1 एप्रिल 2024ला त्याला जर समजा आता 42 वर्ष झालं असेल, अलग लक्षात, तर तो इलिजिबल राहील, अलग लक्षात, तो इलिजिबल राहील. म्हणजे हे कोणत्या दिनांकापर्यंत द्यायचं, 1 एप्रिल 2024, हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आपल्याला बघायचं आहे की महाराष्ट्र नागरी सेवा ही जी काही आहे तर अर्ज सादर केलेल्या तसेच शैक्षणिक अर्हतेनुसार महाराष्ट्र कृषी सेवेकरता देखील पात्र ठरतात. ओके, म्हणजे महाराष्ट्र कृषी सेवा करता म्हणजे ही जी काही आपली महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा आहे तर याच्यामध्ये आता आपली ॲग्रीच्या जागा ॲड केल्यामुळं काय म्हणणं आलं त्याचं की बा अर्ज सादर केलेल्या तसेच शैक्षणिक अर्हतेनुसार महाराष्ट्र कृषी सेवेकरता देखील पात्र ठरतात. फक्त अशा अर्हता प्राप्त उमेदवाराकरता महाराष्ट्र कृषी सेवेकरता विकल्प सादर करण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येत आहे. उमेदवारांनी महाराष्ट्र कृषी सेवेकरता विकल्प सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे हा फक्त तुम्हाला ॲग्रिकल्चरसाठीच जे एक ऑप्शन त्यांनी दिलेला आहे तर तो तिथं राहील. नेक्स्ट महत्त्वाचा आहे तो असा पॉईंट की नागरी सेवा राजपत्रित 2024 कृषी सेवेकरता नव्याने अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन सदराखाली आता याचा फॉर्म कसा भरायचा त्यांनी माहिती दिलेली आहे. आपल्याला काय करायचं, प्रोफाईलमध्ये आपण गेलो, आपल्या प्रोफाईलमध्ये गेलो तर तिथं तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन्स असं एक दिसते, ऑनलाईन ॲप्लिकेशन. तर ऑनलाईन ॲप्लिकेशन्सवर जायचं, ही जाहिरात बघायची, जाहिरात क्रमांक दिलेले असतात, हे जाहिरात क्रमांक बघायचा 414/2023, तिथं जायचं. त्याच्यानंतर त्या ऑनलाईन ॲप्लिकेशनवर गेल्यानंतर चेक इलिजिबिलिटी करायचं. चेक इलिजिबिलिटी केलं की तुम्हाला तिथं दाखवा म्हणजे are you eligible for this post, तुम्ही त्या तिन्ही वर्गासाठी इलिजिबल राहसाल, म्हणजे तिथं तिन्ही तुम्हाला क्लिक करायचं. पण मी पहिलं सांगितलं की लगेच चेक इलिजिबिलिटी आलं की लगेच फॉर्म भरणं स्टार्ट करू नका. आधी तुम्ही तुमची प्रोफाईल अपडेट करा, त्याच्यात काही तुमचे डॉक्युमेंट्स असतील, ह्या असतील जे जुने असतील तर ते अपडेट करा, त्याच्यानंतर तुम्हाला ते फॉर्म भरायचा आहे. पण चेक इलिजिबिलिटी करून तुम्ही हे करू शकता. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो की आपल्या जुन्या मेंबरसाठी आहे, जुन्या मेंबरसाठी म्हणजे जे आपले कृषी पदवीधर आणि संलग्नित पदवीधर होते, ज्यांनी ज्यावेळेस ही ॲड आलेली होती त्यावेळेस काय केलेलं होतं, त्यांनी फॉर्म भरलेला होता, पण त्यावेळेस कृषीच्या जागा नव्हत्या. त्यांनी ज्यावेळेस फॉर्म भरले होते तर ते जनरल जागेसाठी त्यांनी ते फॉर्म भरलेले होते, कारण की ते ॲज ए पदवीधर म्हणून इलिजिबल होते. ओके, तर आता त्यांच्यासाठी काय आहे, म्हणजे त्यांना असं नाही आहे की बा आपण फॉर्म भरलेला आहे आधीच आणि आता आपल्याला काहीच करायची गरज नाही, असं नाही आहे. त्यांनाही काही गोष्टी इथं कराव्या लागतील, त्यांना फी भरायचं, पुन्हा फी भरायची गरज नाही जुन्या मेंबरसाठी, पण त्यांना काय करावं लागेल ते आता आपल्याला बघायचं आहे. हे खूप 2 नंबरचा पॉईंट खूप इम्पॉर्टन्स आहे की महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित पूर्व परीक्षा 2014 करता यापूर्वी अर्ज सादर केलेले व शैक्षणिक अर्हतेनुसार कृषी सेवा करता देखील पात्र आहेत. आता बरोबर आहे की जसं मुलं आता BSc agriculture झालेली आहेत आपण, आणि आपण याच्या आधी त्या जनरल ज्या पोस्ट होत्या त्याला अप्लाय केलेलं होतं, पण त्यावेळेस कृषीची ॲड नव्हती, त्याच्यामुळे आपण अप्लाय झालो नव्हतो, त्याला पात्र आहेत अशा उमेदवारांनी कृषी सेवेकरता विकल्प सादर करण्यासाठी, आता त्यांनी विकल्प कसा सादर करायचा तर ते त्यांनी सांगितलं की आयोगाच्या ऑनलाईन अर्ज, म्हणजे तिथं जावं लागेल ऑनलाईन अर्ज प्रणालीमधील उमेदवाराच्या प्रोफाईलमध्ये जाऊन उमेदवाराची प्रोफाईल, आपली जी प्रोफाईल आहे या प्रोफाईलमध्ये जायचं, तिथं माय अकाउंट असते, या माय अकाउंटवर गेल्याच्या नंतर तिथं काही व्ह्यू असते, त्या व्ह्यू बटनावर क्लिक करायचं आणि त्यानंतर रिचेक इलिजिबिलिटी हे करायचं. रिचेक इलिजिबिलिटी करून या बटनावर क्लिक करून उजव्या बाजूला काय सांगितलं आहे त्यांनी, कृषी सेवेतील ज्या संवर्गाकरता तुम्ही अर्ज इच्छुक करू शकता, मग तिथं उजव्या बाजूला काय येतील, krushi seva येईल आणि त्या krushi seva करता 3 प्रवर्ग दाखवल, म्हणजे कृषी उपसंचालक, तालुका कृषी अधिकारी आणि मंडळ कृषी अधिकारी असे 3 प्रवर्ग दाखवल. त्या तिन्ही इथं क्लिक करावं लागेल असं, आलं का लक्षात. त्या तिन्ही ठिकाणी काय करायचं, क्लिक करून अप्लाय करून ते सबमिट करायचं आहे, त्या बटनावर सबमिट. ही प्रोसेस केल्यानंतरच तुम्ही कृषीसाठी इलिजिबल राहा असाल, जुने मेंबर, हा जुने मेंबर लक्षात घ्या त्याच्यासाठी, नाही तर मग आपण फॉर्म भरलेला आहे ना, आपण इलिजिबल आहे असं भ्रमात राहू नका. ही प्रोसेस करावीच लागेल प्रत्येकाला जुन्या मेंबरला. त्याच्यानंतर हे सबमिट केल्याच्या नंतर तुम्हाला काय केलं होईल, ते तुम्ही इलिजिबल असं कन्सिडर करण्यात येईल. हा इथं मात्र एक आहे की तुम्हाला फी भरण्याची गरज नाही, कारण तुम्ही ऑलरेडी त्याच्यासाठी एकदा फी भरलेली आहे. पण ही जी काही प्रोसेस आहे ही प्रोसेस तुम्हाला करावी लागेल. तर हे महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. जे जुने मेंबर आहेत ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे आधी, त्यांना ही प्रोसेस करावं लागेल. आलं लक्षात. आता नेक्स्ट यांनी सांगितलेलं आहे की महाराष्ट्र कृषी सेवेकरता दावा करण्यासाठी विविध पद्धतीने तसेच विविध कालावधीत विकल्प सादर न करणाऱ्या उमेदवारांच्या प्रस्तुत पूर्वपरीक्षेकरता यापूर्वी अर्ज सादर करताना निवडलेल्या सेवांसाठीचा दावा अंतिम समजण्यात येईल. सदर दावा बदलण्याची विनंती भरती प्रक्रियेदरम्यान करता येणार नाही. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही काय केलेलं आहे, आता एकच संवर्गाला केलं. आता एक संवर्गाला कोण करू शकते, ज्यावेळेस एखादे ऑलरेडी एखादे तालुका कृषी अधिकारी येतं, ते मंडळ अधिकाऱ्याला ते संवर्ग निवडतील का? नाहीत निवडणार. तो पुन्हा कृषी म्हणजे तालुका कृषी अधिकारी हा संवर्ग निवडतील का? नाही निवडणार. तो कोणता निवडतील, तर उपसंचालक कृषी हा संवर्ग निवडतील. त्याच्यामुळे जे संवर्ग त्यांनी 3 दिलेले आहेत ते 3 संवर्ग आपण जे नवीन आहेत तर ते तीनही संवर्ग तुम्हाला निवडायचे आहेत. पण जे ऑलरेडी ज्यांच्याकडे पोस्ट आहेत, ज्यांना मंडळ पोस्ट आहे, ते काय करतील, तालुका कृषी अधिकारी हा संवर्ग निवडतील, जिल्हा कृषी अधिकारी म्हणजे जे आपण उपविभागीय कृषी अधिकारी हा संवर्ग निवडतील. आलं लक्षात. त्याच्यामुळे काय करायचं आहे की संवर्ग निवडायचा तो आत्ताच, नंतर तुम्ही आयोगाला मेल करा, फोन करा, नो रिस्पॉन्स आणि त्याच्यात काही होणार नाही. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायची, तिन्ही संवर्गाला तुम्हाला क्लिक करायचं आहे. Then महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2024 कृषी सेवेकरता विकल्प सादर करणे तसेच नव्याने अर्ज करण्याची कार्यवाही खालील कालावधीत करणे आवश्यक आहे. तो कालावधी मी तुम्हाला सांगितलेला आहे. तर मित्रांनो ही खूप महत्त्वाची माहिती होतो. नुसता अभ्यास करायचा तर आहेच, अभ्यास तर करायचाच आहे, पण अभ्यास आपण ज्या गोष्टीसाठी करत आहे आणि नंतर जर आपल्याला कळलं की मी एकच संवर्ग निवडला किंवा दोनच संवर्ग निवडला, माझा हा डॉक्युमेंट कमी होता किंवा मी हे डॉक्युमेंट अपलोडच केला नाही, हे तर हे सगळं स्वतः बघून घ्या. दुसरी गोष्ट, बरेच विद्यार्थी ऑनलाईन ॲप्लिकेशन्स भरण्यासाठी कॅफेवर जातात वेगवेगळ्या, तर तिथं सुद्धा तुम्ही बघा तिथं काय होते काय नाही, कारण नंतर मला अनुभव येतो की मुलांचे बरेच नंतर मला फोन येतात. आता सरळ सेवा भरतीमध्ये मुलांनी खूप साऱ्या चुका करून ठेवलेल्या आहेत, ज्यांचे रिझल्ट आले पण त्यांनी काही चुकीच्या ठिकाणी चुकीचे डॉक्युमेंट अपलोड केले, त्याच्यामुळं ते त्या लिस्टमधून बाहेर होणार. आलं लक्षात. त्याच्यामुळं फॉर्म भरताना ही काळजी घ्या.
आलं लक्षात? हे काय 1-2 तासाचं काम नाही आहे, पण तुमच्याकडे सगळं ते करता वेळेस आधी अपडेट करणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं फॉर्म भरण्याच्या आधी म्हणून मी तुम्हाला सांगितलं की हा व्हिडिओ बघा आणि नंतर फॉर्म भरा. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांना सुद्धा. आता जो नेक्स्ट व्हिडिओ असेल हा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला आपले कोणते बुक्स म्हणजे सिलेबसही डिस्कस करणार आहे, कोणते स्पेसिफिक बुक वापरायचे आपल्याला आणि आपलं टार्गेट किती असलं पाहिजे. म्हणजे आता वेळ फक्त 2 महिने आहेत, या 2 महिन्यामध्ये आपल्याला कृषीसाठी आपलं टार्गेट किती असलं पाहिजे, म्हणजे किती प्रश्न आले पाहिजेत आणि मग कोणकोणत्या याच्यावर आपल्या कोणकोणत्या टॉपिकवर आपल्याला फोकस करायचं आहे, कोणकोणत्या सब्जेक्टवर फोकस करायचं आहे हे आपल्याला बघायचं आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन्स ऑन करा. आज आपण काय करू, इथे थांबू. Thank you सगळ्यांचे, तुम्ही हे व्हिडिओ बघितला त्याबद्दल. ओके.